नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझे YouTube channel Asudkar More No. 1मध्ये. आज मी आलो आहे मंडणगड येथील दिवाणी व फौजदारी न्यायालय मंडणगड. तर आतमध्ये गेल्यानंतरला हा जो एरिया आहे हा खूप सुंदर दिसतो आणि मन मोहून टाकणारा एकदम जो परिसर आहे संपूर्ण. आणि या परिसराची खासियत म्हणजे या परिसरामध्ये ही स्थापन केलेली बाबासाहेबांची मूर्ती, शिवाय हे बगीचा आणि हे बागकाम जे केलेलं आहे ते खूप सुंदर आहे. हे दिवाणी व फौजदारी न्यायालय मंडणगडचं, त्याचे ही जी गॅलरी देखील एकदम सुंदर दिसते. 3 माळ्याची बिल्डिंग आहे, जवळजवळ 10,000 स्क्वेअर फीट किंवा त्याहूनही अधिक किंवा 5-6 गुंठ्या जमीनमध्ये हे त्यांनी कन्स्ट्रक्शन नवीन केलेलं आहे. जुनं दिवाणी न्यायालय होतं, पण आता त्यांनी एक नवीन तयार करावं, म्हणजे नवीन खटले इथे केले जातील त्यासाठीचं हे सगळं केलेलं आहे. आणि नवीन ह्याचे उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं होतं. या बाबासाहेबांची प्रतिमा जी हे केलेली आहे, स्थापन केलेली आहे, त्याच्या पाठीमागे हे बाबासाहेबांचं संपूर्ण जीवनपट हे त्यांनी शिल्पाद्वारे एक असं शिल्प छानसं असं तयार केलेलं आहे आणि शिवाय त्याची माहिती ही खाली दर्शवलेली आहे. आजूबाजूला ही जी लावलेली शोभिवंत झाडांची झाडे, शिवाय फुलझाडे हे मन मोहून टाकतात आणि खूप एकदम आनंददायी वातावरण वाटते तिथे. म्हणजे हे न्यायालय आहे की कोणतं म्हणजे असं पर्यटन स्थळ आहे हेच कळत नाही. मुळात असं ह्याचं कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. पूर्ण परिसर हा खूप सुंदर परिसर आहे, एकदम शांत वातावरण. शिवाय इथे ध्वजारोहणासाठीचा हे एक स्टेज बनवलेला आहे. हा तिथे एंट्री आहे, मेन एंट्री, आणि ही वरती गॅलरी आहे. शिवाय 3 माळ्याची बिल्डिंग आणि जांभ्या दगडाचं काम संपूर्ण, हे पूर्णपणे जवळ गेल्यानंतरला आपल्याला दिसून येतं. शिवाय ही बाउंड्री केलेली आहे आणि हे बनवलेलं आहे शिपाई किंवा वॉचमॅन जो असेल त्याच्यासाठीचा. मी गेलो होतो तेव्हा तिथे कोणीही नव्हते, फक्त एक दादा तिथे म्हणजे कार्य का असावेत आतमध्ये काम करणारे कोणी ते होते आणि मलाही शूट करता आलं त्यामुळेच. बाकी हे तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.